मंठा शहरातील विडोळी फाटा परिसरात व्यावसायिकांनी रस्त्यालगत हातगाडे, दुकाने मांडून अतिक्रमणे केले आहे. या अतिक्रमणामुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांना रहदारीस अडथळा निर्माण होत आहे. सदरील अतिक्रमण तात्काळ काढून रहदारी रस्ता खुला करून द्यावा, अशी मागणी तालुक्यातील नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. मंठा विडोळी चौफुली अतिक्रमण तात्काळ हटविण्यात यावेत, नसता आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा निवेदनाच्या शेवटी देण्यात आला आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन मालकर, मंठा, जिल्हा जालना.
रूटवरील हरियाणा असेल, पाटोदा, गेवराई आणि विडोळी या रस्त्यानं आणि गेवराई या रस्त्यानं ये जा करणारे विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी, त्यांना अतिशय या अतिक्रमणापासून त्रास होत आहे. दारूची दुकानं असतील, मटणाची दुकानं, हॉटेल्स ह्या बेकायदेशीर बसलेल्या असून इथं लोक शौचास बसत असतात. आमच्या शाळकरी विद्यार्थ्याला आणि आमच्या गावाकडून ये जा करणाऱ्या महिला आहेत, त्यांना पण खूप त्रास होत आहे. आम्ही 3-4 दिवसा अगोदरच नगरपंचायत असेल, मंठा नगरपंचायत आणि ब्याऐंशी या दोन्ही कार्यालयाला निवेदन देऊ देखील अजून 3-4 दिवस झाले कुठलीही उपाययोजना केलेली नाही. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की तात्काळ अतिक्रमण आहे ते तात्काळ काढून आमच्या गावाकडे जाणारे जे रस्ता आहे तो मोकळा करून द्यावा.